तर कसं आहे, आम्ही आता हे जे निवेदन देतो आहे महावितरणला, त्याचा एकच उद्देश आहे की याचा त्यांनी जे शासनानं मिळून जे ठेकेदाराबरोबर जे कंपनी खाजगीकरण करायचं धरलं आहे ना, त्याच्या विरोधात आमचं हे निवेदन आहे. आणि त्यांनी तो अदानी पॉवर म्हणून ते कंपनी आहे, त्यांना तो प्रकल्प दिलेला आहे स्मार्ट मीटर बसवायचा. तर आमचं कसं आहे, आता स्मार्ट मीटर जर बसवले तर आम्ही पूर्णपणे बेरोजगार होणार होणार आहोत.
स्मार्ट मीटरचे ते फायदे तोटे काय, म्हणजे आता तुम्ही ग्राउंडला काम करताय तर काय फायदे तोटे आहेत?
हां, तर स्मार्ट मीटरचा फायदा तोटा म्हणाल तर ग्रामीण भागातील लोकांना ते इतकं सोपं नसणार आहे. जास्त विरोध असूनसुद्धा महावितरणचे म्हणजे ते अदानीचे कर्मचारी येत आहेत, न विचारता कोणालाही स्मार्ट मीटर बसवून गपचूप जात आहेत.
स्मार्ट मीटर स्मार्ट मीटर जे बसवणार आहे त्याचा तुम्हाला तोटा काय होतो?
आम्हाला तोटा म्हणजे आमच्या आमच्यावर बेरोजगारीची वेळ येणार आहे ना. आम्ही इतके वर्ष महावितरणला इतकी वर्ष आम्ही त्यांच्या महसुलात वाढ करण्यासाठी इतकी वर्ष बिल वाटप रिडिंगचं म्हणा, ऊन वारा पाऊस बघित बघितला नाही, आम्ही व्यवस्थित काम त्यांना हँडल करून देत होतो, तरी पण त्यांनी हा निर्णय जनतेवर आणि आमच्यावर सुद्धा लादलेला आहे.
आता भूमिका असणार आहे तुमची?
भूमिका आमची एकच असणार आहे, त्यांनी एकतर हा घेतलेला निर्णय स्थगित करावा, अन्यथा आम्हाला आमच्या वयाच्या साठ वर्षापर्यंत रोजगाराची हमी द्यावी, नाही तर आम्ही एक तारखेपासून एक फेब्रुवारीपासून काम बंद आंदोलन पुकारलेलं आहे. पूर्ण महाराष्ट्रभर पूर्ण रिडिंग आणि बिल वाटप बंद राहणार आहे.
प्रकाश शिंदे, मीटर रीडर म्हणून काम करतो. साताऱ्यात अठरा वर्षापासून काम चालू आहे. आमची मागणी आहे की स्मार्ट मीटर जे बसवले जात आहेत हे मीटर आमचे लवकरात लवकर ही भूमिका बंद करावी त्यांनी, कारण का ह्याच्यामध्ये काही मीटर स्पीडला आहे तर काही स्लो चालतात, काही ना ग्रामीण भागात रिचार्ज मारणे किंवा कधी रिडिंग करणे, कधी कधी बी रिचार्ज मारणे हे काही कळत नाही स्थानिक लोकांवरती, त्यामुळे त्यांना तो प्रॉब्लेम होतो आहे काय. आणि फॉल्टी मीटर बदली केले तोपर्यंत ठीक होतं, पण आता त्यांनी काय केलं, चालू मीटरसुद्धा बदली करावे घेतले, त्यामुळे तो प्रॉब्लेम व्हायला लागलेला आहे. आणि हळूहळू आता मीटर आमचे लोक मीटर संख्या कमी व्हायला लागलेली आहे, त्यामुळे आमच्या रोजगारावरही प्र परिणाम होत आहे. काय
यात ग्राहकांना काही
आम्हाला याचा काहीच फायदा होणार नाही. आम्हाला जो काय होणार आहे तो तोटाच होणार आहे. महावितरणचे मीटर रीडर जे करतायत काम त्यांना सहा सगळा तोटाच आहे. हळूहळू हे संख्ये संख्येने जसे जसे मीटर वाढतील तसं तसं रोजगार आमचा कमी होत जाणार आहे. काय म्हणजे क रोजगार जाण्याची शक्यता जास्त आहे.
यात ग्राहकांचा काय तोटा आहे?
त्यामुळे ह्या ग्राहकांचा ग्राहकांचा तोटा आहेच. रेट वाढ रेट वाढवलेत त्यांनी, रेट वाढ वाढ होऊ शकते, कॉस्ट त्या मीटरची कॉस्ट वाढू शकते, त्यामुळे तो ग्राहकांना भुर्दंड हा पडू शकतो.
त्याची कॉस्ट सांग. त्या मीटरची कॉस्टच बारा हजार रुपये आहे.
आता भूमिका काय असेल नक्की तुमची?
आमची भूमिका एकच राहील की यांनी हे लवकरात लवकर स्थगित करावे, अन्यथा आम्ही एक तारखेपासून मीटर रिडिंग आणि बिल वाटप हे टोटल बंद करणार आहोत.